नमस्कार YouTube family, cook with Sonali Marathi'sमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत अगदी चमचमीत आणि झणझणीत असा चना मसाला. तुम्ही इथे हा चना मसाला पाहू शकता, अगदी नॉनव्हेजसुद्धा या चना मसाल्यासमोर फिके पडेल इतके अप्रतिम लागते. रेसिपी संपूर्ण टिप्ससह मी तुमच्यासोबत इथे शेअर केलेली आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण रेसिपी तुम्ही इथे पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी चणे रात्रभर भिजवून घेतलेत. आता हे स्वच्छ धुवून ते पाणी त्याच्यातील काढून घ्यायचं आहे. एका कुकरमध्ये आता हे सर्व चणे काढून घेतलेत. त्याच्यामध्ये टाकायचे आहे चिमूटभर हळद आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे, म्हणजे आपण जेव्हा चना मसाला खातो तेव्हा ते आळणी लागत नाही. आता याच्यामध्ये एक ग्लास पाणी घालून कुकरला झाकण लावून याला पाच शिट्ट्या मी काढून घेतलेल्या आहेत. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवून आपल्याला पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. एकीकडे चणे शिजतात तर दुसरीकडे आपण त्याच्यासाठी लागणारी गिरवी तयार करूया. त्यासाठी पॅन गरम करून घ्यायचा आहे. दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की एक मोठ्या आकाराचा कांदा उभा कट करून घेतला आहे, तो घालून छान परतून आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित भाजला गेला पाहिजे, त्यासाठी परतत राहून आपल्याला हा कांदा भाजून घ्यायचा आहे. बऱ्यापैकी कांदा भाजल्यानंतर आता याच्यामध्ये एक मोठ्या आकाराचा टोमॅटो उभा कट करून घेतला आहे, तो घालायचा आहे. टोमॅटो घातल्यानंतरही परतून घेऊन आपल्याला कांद्यासोबत टोमॅटोही छान भाजून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये घालायचे आहे दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेत. इथे मी लसणाच्या पाकळ्या सालीसहित वापरल्या, त्याच्यामुळे चव गिरवीला खूप छान येते. आता त्याचबरोबर इथे घालूया बारीक कट केलेली कोथिंबीर. पुन्हा एकदा हे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून भाजून घेऊया. सर्व मसाले व्यवस्थित इथे भाजले गेलेत. आता हे बाजूला ठेवून छान गार करून घ्यायचं आहे. इथे संपूर्ण मसाला गार झालेला आहे. आता एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हा मसाला काढून घेऊया आणि तो छान मिक्सरला बारीक असा वाटून घेऊया. गिरवीमध्ये मी ते आल्याचा वापर केलेला नव्हता, म्हणजे माझ्याकडे नव्हतं सध्या, त्यासाठी मी इथे आलं लसूण पेस्ट एक चमच घेतलेला आहे, तोही मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून झाकण लावून छान असा बारीक मसाला इथे आपला व्यवस्थित असा वाटून झालेला आहे. आता इकडे चणे आपले परफेक्ट शिजलेत का ते पाहूया. तर कुकरचे झाकण काढून आपण इथे चेक करूया. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट असे हे चणे इथे शिजले गेलेले आहेत. आता गॅसवरती कढई ठेवायची आहे. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये घालायचं आहे तेल. तेल छान कडकडीत गरम झालं की त्याच्यामध्ये टाकायची आहे मोहरी.
मोहरी तडतडल्यानंतर घालायचं आहे जिरे. आता याच्यामध्ये जे आपण वाटण बनवून घेतलं होते ते संपूर्ण वाटण ह्या तेलामध्ये घालून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये काही सुके मसाले घालून घेऊया. चवीनुसार लाल तिखट घालायचे आहे. एक चमचा धनेपूड घातले, अगदी पाव चमचा जिरेपूड घातले, एक मोठा चमचा गरम मसाला घातलाय, चिमूटभर हळद आणि मीठ. इथे मी मिठाचा वापर थोडा कमीच केला आहे, कारण मी चणे जेव्हा शिजत घातले होते तेव्हा त्याच्यामध्येही मिठाचा वापर केला आहे. आता सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून ह्याला झाकण ठेवून एक दोन मिनिटांसाठी सर्व मसाले छान तेल सुटेपर्यंत भाजून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी छान असं कडेने तेल सुटलेलं आहे मसाल्यांना आणि परफेक्ट असा मसाला आपला इथे शिजला गेलेला आहे. आता याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. इथे मी जे चणे शिजवून जे पाणी कुकरमध्ये होतं त्याचाच वापर केलेला आहे. आता हे सर्व पाणी घातल्यानंतर व्यवस्थित मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. सर्व मसाला मिक्स झाल्यानंतर पुन्हा याच्यावरती झाकण ठेवून छान अशी मसाल्याला उकळी येईपर्यंत हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. एक दोन मिनिटांनंतर मसाल्याला छान अशी उकळी आलेली आहे. तर पुन्हा एकदा मसाला आपण परतून घेऊया. सर्व मसाले व्यवस्थित परतल्यानंतर आता याच्यामध्ये एक मोठा चमचा दही घालून घेऊया. दही घातल्यानंतर पुन्हा एकदा सर्व मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. दह्यामुळे ह्या चना मसाल्याची चव अजूनच वाढते. आता याच्यामध्ये शिजवून घेतलेले चणे घालून घेऊया. संपूर्ण चणे घातल्यानंतर सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यावरती आता याच्यावरती झाकण ठेवून गॅसची फ्लेम लो ठेवून आपल्याला पाच मिनटं हे चणे शिजवून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता पाच मिनिटांनंतर अगदी परफेक्ट असा हा चना मसाला आपला तयार झालेला आहे. आता याच्यावरती घालायचे आहे बारीक कट केलेली कोथिंबीर. कोथिंबीर घातल्यानंतर पुन्हा एकदा सर्व भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि परफेक्ट असा चना मसाला इथे आपला तयार आहे. आमच्याकडे हे चणे जे आहेत त्याला हरभरा असेही म्हणतात, तर तुमच्याकडे काय म्हणतात हे कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचून जातील. आणि तुम्हीही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. धन्यवाद.